पोलीस स्टेशन विटा आ, येथे माननीय पोलीस अधीक्षक श्री सय्यद संदीप घुगे सर यांनी आपल्या गावामध्ये एक कॅमेरा पोलिसांसाठी ही योजना राबवण्यासाठी आमच्या पोलीस स्टेशनला भेट दिली असता त्यांनी सांगितल्यावरून आम्ही सर्व पोलीस पाटलांना याच्याबाबत सर्व पोलीस पाटलांना ह्याच्याबाबत सांगितले की आपण प्रत्येक गावामध्ये असे कॅमेरे बसवा. या आळसंद गावामध्ये पोलीस पाटील शेटे आणि तसेच गा ग्रामपंचायत अभिनंदन जाधव साहेब या सर्वांनी मिळून व ग्रामस्थांनी एक कॅमेरा पोलिसांसाठी ही माननीय श्री संदीप घुगे सर यांची संकल्पना साकार करण्यात आलेली आहे. आणि ह्या कॅमेरा बसवल्यामुळे गावामध्ये कायदा सुव्यवस्था तसेच गावामध्ये असलेले पुतळ्याचे संरक्षण, मंदिर मस्जिद संरक्षण, त्याच गावात येणारे इलेक्शन, कायदा सुव्यवस्था याच्या राखण्यास मदत होणार आहे. त्यामुळे मी प्रथम सर्व ग्रामपंचायतीचं आणि पोलीस पाटील व ग्रामस्थांचं अभिनंदन करतो आणि अशाच प्रोग्राम प्रत्येक मी आवाहन करतो की प्रत्येक गावामध्ये असाच एक कॅमेरा पोलिसांसाठी ही माननीय एस पी सरांची व S D P O Vipul Patil sir यांच्या नियंत्रणाखाली ही योजना राबवावी असे मी आवाहन करतो. धन्यवाद.
एस पी साहेब यांच्या संकल्पनेतून आज आम्ही आळसंद ग्रामपंचायत यांच्या वतीनं गावामध्ये प्रत्येक चौकामध्ये कॅमेरे बसवण्याचा संकल्प केला. त्याच पद्धतीनं आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आपल्या विटा पोलीस स्टेशनचे पी I साहेब यांच्या शुभ हस्ते आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर या ठिकाणी पहिल्यांदा कॅमेरे बसवले आणि त्यांचा उद्घाटन समारंभ आज त्यांच्या शुभ हस्ते आम्ही केला. अशाच पद्धतीनं आळसंदमध्ये प्रत्येक चौकामध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं आम्ही त्या ठिकाणी कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आळसंद ग्रामपंचायत यांनी अ, सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक एक कॅमेरा पोलिसांसाठी या संकल्पनेतून अ, आळसंदमध्ये शिवा पुतळा परिसरामध्ये कॅमेरे बसवले आणि ही संकल्पना अ, मूर्त स्वरूपात आणली. त्याबद्दल मी प्रथम आळसंद ग्रामपंचायतीच्या नात्याने मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी असा संकल्प केला की आळसंदमध्ये एक कॅमेरा नाही तर वीस कॅमेरे बसवून पूर्ण आळसंद गाव सी सी टी व्हीच्या कक्षेमध्ये आणून सुरक्षित आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी एक मोठं त्यांनी पाऊल उचललं आहे. त्याबद्दल सुद्धा मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.